आपल्या संस्कृतीला जिवंत ठेवण्याचं काम हे त्या ठिकाणी अहिल्यादेवी होळकरांनी केलं. या महाराष्ट्राला एक मोठा इतिहास आहे. राजमाता जिजाऊंनी छत्रपती शिवरायांना स्वराज्याची शपथ दिली आणि छत्रपती शिवरायांनी त्या ठिकाणी रयतेचं राज्य तयार केलं. राजमाता आई जिजाऊ नसत्या तर रयतेचं राज्य तयार झालं नसतं. तिथपासनं तर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पाठिंब्याने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी ज्या प्रकारे महिलांच्या शिक्षणाची मुहूर्तमेढ केली आणि खऱ्या अर्थानं आपल्या समाजामध्ये परिवर्तन आणण्याचं काम केलं, एक मोठा इतिहास आमच्या महाराष्ट्राला स्त्री शक्तीचा आहे, एक मोठा इतिहास समाज सुधारणेचा आहे आणि त्याच स्त्री शक्तीचा जागर आज आपण या ठिकाणी करण्याकरता आलो. खरं म्हणजे मुख्यमंत्री महोदयांनी ही जी स्त्री सशक्तीकरण, मातृशक्ती सशक्तीकरण योजना सुरू केली, याच्या पाठीमागची प्रेरणा काय आहे आपल्याला कल्पना आहे. देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी म्हणतात, दोन हजार सत्तेचाळीसचा आपल्याला विकसित भारत जर तयार करायचा असेल तर तो आपण तेव्हाच तयार करू शकू ज्यावेळी लोकसंख्येच्या पन्नास टक्के असलेल्या आमच्या माता भगिनी या समाजाच्या केंद्रस्थानी येतील, या अर्थव्यवस्थेच्या केंद्रस्थानी येतील, अर्थव्यवस्थेचा भाग होतील. ज्यावेळेस या मानव संसाधनामध्ये परिवर्तित होतील तेव्हाच आमचा देश हा पुढे जाऊ शकेल. आणि म्हणून मोदीजींनी मोठ्या प्रमाणात स्त्री सशक्तीकरणाचं काम हातामध्ये